गुरुपौर्णिमा गुरूंच्या वंदनेचा, ज्ञानाच्या पूजनाचा दिवस. पण कुंडलीतील gurugrah सुद्धा आपल्या जीवनाचा दैवतच आहे. आज आपण जाणून घेणार आहोत gurugrah तुमच्या नशिबावर कसा परिणाम करतो. gurugrah, ज्याला देवगुरु बृहस्पती म्हटलं जातं, हा ग्रह ज्ञान, समृद्धी, धर्म, सन्मार्ग, विवाह आणि संतानाशी संबंधित आहे. कुंडलीमध्ये जर गुरु बलवान असेल तर व्यक्तीला आयुष्यात यश, शिक्षण आणि चांगले निर्णय मिळतात. गुरु हा नशीब घडवणारा ग्रह मानला जातो. राशीनुसार गुरुचा प्रभाव. मेष राशी, धर्म, यात्रेचा योग, वडिलांचा सहवास, भाग्यवृद्धी, उच्च शिक्षणात यश. वृषभ राशी, आर्थिक लाभ, सिनियर्सकडून सहाय्य, करिअरमध्ये मोठ्या संधी, इच्छा पूर्ण. मिथुन राशी, जबाबदारीची पदे, चांगले निर्णय, कामात नवे बदल, मानसशांती. कर्क राशी, संतान प्राप्ती, अभ्यासात यश, मानसिक आनंद, घरात आनंददायक वातावरण. सिंह राशी, विवाह योग, नवा जोडीदार, व्यावसायिक पार्टनरशिपमध्ये यश. कन्या राशी, आरोग्यात सुधारणा, विरोधकांवर विजय, कामात यश. तूळ राशी, वैवाहिक सौख्य, नवा व्यवसाय, चांगले सहकार्य. वृश्चिक राशी, कर्जमुक्त होण्याचा योग, मानसिक चिंता कमी होईल. धनुराशी, अत्यंत शुभ, सर्व क्षेत्रात प्रगती, आत्मविश्वास, जीवनात सकारात्मकता. मकर राशी, कामात स्थैर्य, कष्टाचे फळ मिळते, नोकरीत बढती, प्रयत्नात यश. कुंभ राशी, मित्रांचा लाभ, संभाषण, कौशल्यात वाढ, आर्थिक स्थैर्य, समाजात मान. मीन राशी, अध्यात्मात वाढ, परदेश योग, ध्यान भक्तीत प्रगती, आत्मिक समाधान. प्रत्येक राशीसाठी गुरु वेगळा परिणाम देतो, परंतु योग्य स्थानी असेल तर तो भाग्य घडवतो. जर कुंडलीत gurugrah नीचस्थ, अशुभ ग्रहांच्या प्रभावाखाली असेल तर व्यक्तीला निर्णयात चूक, विवाहात अडथळे, आर्थिक अडचणी किंवा गुरुदोष भोगावा लागू शकतो. त्यावर उपाय: प्रत्येक गुरुवारी गुरुचं व्रत ठेवणं, हळद, चण्याची डाळ, केळी दान करणे, पिवळ्या कपड्यांचा वापर करणे, ओम ग्राम ग्रीम ग्रोम सहा गुरवे नमहा हा जप 108 वेळा बोलणे. गरीब विद्यार्थ्यांना मदत करणं हे श्रेष्ठ उपाय आहेत. गुरु म्हणजे नशीब घडवणारा. बाहेरचा गुरु आणि आतला गुरु दोघांचा सन्मान करा. या गुरुपौर्णिमेला आपल्या कुंडलीतील गुरु सशक्त करा आणि जीवनात उजाळा आणा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.